सांगलीमध्ये विविध मागण्यांसाठी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य सेवेतील कंत्राटी आरोग्य सेवकांची मार्च 2017 नंतर नियुक्त्या रद्द करण्याचा राज्य सरकारनं निर्णय घेतला आहे. याविरुद्ध राष्ट्रीय आरोग्य अधिकारी कर्मचारी संघटनेनं आंदोलन सुरू केलं आहे. आज सांगलीमध्ये जिल्ह्यातील आरोग्य सेविका, कर्मचारी, अधिकाऱ्यांनी सांगली जिल्हा परिषदेसमोर एकदिवसीय ठिय्या आंदोलन केलं. सरकारनं रिक्त असलेल्या जागांवरती समायोजन करावं, तसेच कायम सेवेतील आरोग्य सेवकांच्या प्रमाणे समान वेतन द्यावं, यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. तर राज्य सरकारनं याबाबत दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी या कर्मचाऱ्यांनी दिला.
राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत जे कर्मचारी आज काम करत आहेत ते जवळपास 15 ते 16 वर्ष सातत्यानं ते या सेवेमध्ये काम करत आहेत. प्रत्यक्ष या सेवेमध्ये काम करत असताना सरकारला या कर्मचाऱ्यांची गरज आहे, त्यांना कंटिन्युएशन दरवर्षी दिलं जातं, पण अतिशय तोकड्या मानधनामध्ये त्यांना काम करावं लागतं आहे. वास्तविक त्यांच्या जोडीनं जो काम करणारा कायम कर्मचारी आहे तो अतिशय मोठे पगार त्यांना मिळत आहेत आणि या कर्मचाऱ्यांना मात्र अतिशय तोकडं मानधन मिळतं आहे. हे अतिशय अन्यायकारक आहे. हे सरकारला पटूनसुद्धा वास्तविक इतर राज्यांनी याच कर्मचाऱ्यांना कायम करून घेतलं आहे, ही अतिशय चांगली बाब आहे. पण आमचं राज्य सरकार मात्र या बाबतीत उदासीन आहे. वास्तविक राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा सरचिटणीस या नात्यानं मी या आंदोलनाला त्यांच्या पाठिंबा देतोय.
आरोग्य सेविका काम करतोय. यामध्ये कुणाची नियुक्ती 2005 पासून आहे, कुणाची 6, म्हणजे सुरूच आहे 2005 पासून. तर आम्हाला प्रसूतीचं जास्त टार्गेट आहे, तर आम्ही प्रसूती करून आम्ही सर्व प्रकारचे रिपोर्टिंग तर करतोच, तसंच परमनंटचे लोक जे काम करतात समकक्ष ते एका इमारतीमध्ये एका कार्यालयामध्ये जे काम ते करतात ते आम्ही कंत्राटी स्वरूपावर कमी पगारामध्ये सगळं काम आम्ही करतो, पण त्याचा मोबदला आम्हाला तितका मिळत पण नाही आणि त्यांच्यासारख्या आम्हाला रजा नाहीत. समान काम करून त्यांच्या दुप्पट म्हटलं तरी चालेल तेवढं काम करून आम्हाला पगार कमी आहे, रजा कमी आहे. आमच्यातली एखादी भगिनी प्रसूती झाली तर तिच्या बाळासाठी तिला रजासुद्धा जास्त मिळत नाही.